News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. भाकरीवर ताव मारायला संग्राम भैय्या थेट जय आनंदमध्ये, झिरकं पिठलं आणि ठेच्याची खास फरमाईश. नगर मनमाड रोडवरील सावेडी येथील जय आनंद हॉटेल म्हणजे फक्त जेवण नाही, तर एक वेगळीच खाद्ययात्रा आहे. स्वतःच्या हाताने गावरान जेवण बनवणारे हॉटेल मालक जालिंदर वाल्हेकर गेल्या वीस वर्षांपासून गावरान चव जपून ठेवत आहे. अगदी विधान परिषद सभापती राम शिंदे, माजी खासदार सुजय विखे पाटील, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आता तर आमदार Sangram Jagtap यांनाही या हॉटेलची भुरळ पडली आहे. यावेळी Sangram Jagtap यांनी खास झिरकं भाकरी, मलिदा ठेचा आणि गावरान पिठल्याचा मनसोक्त आस्वाद घेतला. म्हणाले, अस्सल गावरान चव फक्त इथेच मिळते. अशी भाकरी खाल्ली की आठवणीत राहते. हॉटेलचे वैशिष्ट्य म्हणजे तुपात माखलेला मलिदा, गावठी भाजी आणि झणझणीत ठेचा, जे परदेशी पाहुण्यांपासून ते स्थानिक ग्राहकांपर्यंत सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतात. एवढेच नाही तर जवळच्या हॉस्पिटलमधील पेशंट आणि नातेवाईकांसाठी अल्पदरात डबे आणि गरिबांना मोफत जेवण देणे हा त्यांचा कायमस्वरूपी उपक्रम आहे. परदेशातून येणारे पाहुणेही ठेचा आणि मलिदा आपल्या मायदेशी घेऊन भारतात पुन्हा आल्यानंतर या हॉटेलला भेट देण्याचे आवर्जून सांगतात. त्यामुळे जय आनंद हे हॉटेल फक्त नसून नगरची शान बनले आहे.
नगर मनमाड रोडवरील जय आनंद खानावळमध्ये सातत्याने अनेक वर्षापासून जसं खानावळ सुरू झालेली आहे त्यावेळेस आम्ही अनेक वेळेला जाता येता थांबत असतो आणि आज देखील दुपारच्या जेवणाचा आनंद आम्ही बऱ्याच लोकांनी आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितच जालू शेठचं एक इथलची क्वालिटी असेल, क्वांटिटी असेल, याच्यावरती लोकांचा विश्वास आहे. त्यामुळं एक अनेक लोकांना घरगुती जेवणाची म्हणजे विशेषतः बाहेरगावून जी लोक येतात किंवा इथं रुग्णालय आजूबाजूच्या परिसरामध्ये आहे, त्यामुळे ज्या लोकांना जेवण लागतं, घरगुती जेवण लागतं, रुग्णाला रुग्णांना जेवण लागतं किंवा त्यांच्या नातेवाईकांना लागतं, तर घरगुती पद्धतीने जेवण या ठिकाणी जालू शेठच्या माध्यमातून मिळतंय. मनापासून त्यांच्या व्यवसायाला मी शुभेच्छा व्यक्त करतो.
अं, आपलं सावेडी रोडला हॉटेल जय आनंद आहे आणि गेले वीस वर्षापासून मी हा व्यवसाय करतो. त्याच्या अगोदर माझी पावभाजी होती. त्याच्यानंतर आता वीस वर्षापासून हा अं, म्हणजे घरगुती जेवणाचं अं, हॉटेल चालू केलेलं मी. तिथं माझ्याकडं वीस वर्षापासून असे अं, राधाकृष्ण विखे, सुजयदादा विखे, आणखीन अं, सौरभ बोरा जे बालाजी ट्रस्ट अध्यक्ष आहेत, परत अं, मोठा देवीचे ट्रस्टी असे राम शिंदे साहेब हे कंटिन्यू माझ्याकडे जेवायला असतात. आणि आपले संग्रामभाई जगताप हे अं, फार पूर्वीपासून माझ्याकडे जेवायला येतात. त्यांना खास करून की गावरान जेवण आवडतं, कारण ह्याच्यामध्ये आपल्या ह्याच्यात ग्रेव्ही नसती, टेस्टी पावडर नसतं, कलर नसतं, काय म्हणजे नॅचरल जे जेवण आहे घरगुती ज्याला म्हणतात ते ते पूर्ण शंभर टक्के घरगुती. आणि ते- त्याच्यामध्ये मी जास्तीत जास्त गावरान अं, वस्तू वापरतो. अजून नाही म्हणजे बिगर खत केमिकल वगैरे टाकलेलं न न टाकलेलं आहे. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना हे जेवण आवडतं, बाहेरगावच्या लोकांना किंवा इथं जवळपास एक बारा चौदा हॉस्पिटल आहेत, पेशंटला किंवा पेशंट नातेवाईकाला घरगुती जेवण आणि कमी दराचं जेवण हे आपल्याकडं मिळतं. जे कोणाकडे पैसे नसतील तर त्यांना आम्ही मोफत सुद्धा जेवण देतो. जे गरीब असतील ते, त्यांची परिस्थिती नाही पाहत नाही का, असं फार फार आहे, अगदी गरीब आहेत, त्यांना जर जेवणाची व्यवस्था आम्ही जेवणाची व्यवस्था करतो. संग्रामभाई आहे त्यांना ते अं, वांग्याचं भरीत आवडतं, परत झिरकं झिरकं करून आणि त्यानंतर शेवगा अं, आणि एक, अं, बाजरीच्या भाकरीचा मलिदा, चपातीचा मलिदा, ठेसा, हे असे जे गावरान जेवण आहे आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. आणि सगळ्यांना हेच आवडतं. आणि शेवगा फ्राय, मेथी फ्राय, मटकी फ्राय आणि अं, मलिदा कुठं मिळत नाही आता गावरान तुपामध्ये. आणि गावरान अं, जे आमटी भजे, कढी भजे असे गावरान पदार्थ, ज्वारी भाजी भाकरी देतो आम्ही. त्या पद्धतीने आमचं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.